ज्ञानप्रबोधिनी सोलापूर संस्थेशी संलग्न असलेल्या महिला बचत गटाच्या वतीने सोलापूरकरांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी खास स्वादिष्ट, रुचकर व खमंग पदार्थांची विक्री सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमांतर्गत महिलांनी घरगुती पद्धतीने स्वच्छता व दर्जा राखून तयार केलेले चविष्ट पदार्थ ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. यात चकली, लाडू, करंजा, पोहे, उपवासाचे पदार्थ तसेच सोलापुरांची खासियत असलेले विविध पारंपरिक पदार्थांचा समावेश आहे. या उपक्रमामुळे महिला बचत गटांचे आर्थिक सशक्तीकरण घडून येत असून स्थानिक महिलांना स्वावलंबी बनवण्याचे उद्दिष्ट प्रभावीपणे साध्य होत आहे. सोलापूरकरांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून सेंद्रिय व पारंपरिक चव जपणाऱ्या पदार्थांचे सर्वत्र कौतुक होत आहे. याचसोबत शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेल्या पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणेश मूर्तींच्या विक्रीचा उपक्रमही राबवण्यात येत असून पर्यावरण संवर्धनासोबत सांस्कृतिक मूल्यांचे जतन करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात आणि त्यांना नाविन्यपूर्ण पदार्थ सोलापूरकरांना खायला मिळाले पाहिजेत, यासाठी रुचकर आणि खमंग असे पदार्थ आपण ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या माध्यमातून करत आहोत. या संस्थेच्या माध्यमातून रसमयी महिला बचत गट या अंतर्गत हा उपक्रम चालतो. येथे या उपक्रमामध्ये चार महिला ह्या रोजगार मिळवतात. याच्यामध्ये आपण कोणतेही बाहेरचे रंग वापरत नाही आपण आणि प्रिझर्वेटिव्ह पण आपले पदार्थ नसतात, त्यामुळे हे उत्तम तेलात तयार केलेले पदार्थ आपले आहेत. या बचत गटाच्या अंतर्गत साधारण आपण अकरा पदार्थ आपण तयार करतो. हे पदार्थ तुम्हाला ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या शाखेत तुम्हाला सगळे पदार्थ मिळतील. खमंग अशी चकली तुम्हाला खायला मिळेल आणि पौष्टिक लाडू ज्यामध्ये खारीक, बदाम, अळीव, डिंक आणि शुद्ध तूप यासारखे पदार्थ आहेत. आणि पातळ पोह्याचा चिवडा, हे एडम्या आहेत, हे कुठेही तुम्हाला मिळणार नाहीयेत कुठल्याही दुकानात. आणि हे हिरव्या रंगाच्या एडम्या.
नमस्कार, मी देवीदास यादव, ज्ञानप्रबोधिनीच्या शास्त्रोक्त आणि पर्यावर पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विक्री उपक्रमाचा प्रमुख. गेले सात ते आठ वर्ष आम्ही सोलापुरात पूर्ण शंभर टक्के पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विक्री उपक्रम करत आहोत. शाडू आणि प्लास्टर ऑफ पॅरिस या गणेश मूर्त्यांचे विसर्जन करून जलचरांना त्रास होणारा किंवा इतर नैसर्गिक साधन संपत्तीला धोका निर्माण करणाऱ्या कलरांपासून आपण वा वाचण्यासाठी शंभर टक्के घरच्या घरी विसर्जन करता येणारी व परत त्यानंतर एक छोटंसं रोपटं लावून बाप्पा वर्षभर आपल्यासोबत ठेवण्याची संकल्पना घेऊन आम्ही लाल मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणल्या आहोत. आमच्या मूर्तीचे वैशिष्ट्य असे की सुबक आणि शास्त्रोक्त अशा पद्धतीने आपण या मूर्त्या तयार केलेल्या आहेत आणि विविध विविध म- मातींच्या मिश्रणापासून आपण या अ, गणेश मूर्त्या तयार केलेल्या आहेत. ह्या घरच्या घरी आपल्याला विसर्जन करता येतात आणि वर्षभर एका कुंडीत आपल्याला ही माती, छोटं तुळशीचं किंवा कुठलीही एक रोपटं लावून वर्षभर आपला बाप्पा आपल्यासोबत ठेवता येतो. अधिक माहितीसाठी आपण ज्ञानप्रबोधिनी सोलापूर डफरीन चौकातील शाखेत संपर्क करू शकता.